नव्या अभ्यासक्रम आराखड्यामध्ये मनुस्मृतीतील श्लोकाचा वापर होणार आहे का असा सवाल उपस्थित होतोय. एससीईआरटीने जाहीर केलेल्या आराखड्यावरून वादाची ठिणगी पडल्याचं समोर येत आहे. मनुस्मृतीचा वापर आम्हाला मान्य नाही अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी दिली आहे. तर यावरून सरकारची मानसिकता काय आहे हे कळतं असं वक्तव्य sharadpawar यांनी केलंय. भारताला हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी श्लोक शिकवणं आवश्यक आहे असं सुद्धा niteshrane यांनी म्हटलंय आणि विनाकारण संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न चुकीचा आहे अशी प्रतिक्रिया यावर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे.
मध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता नवीन अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक असतील, भगवद्गीता असतील, या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो.
आराखड्यामध्ये.
आराखड्यामध्ये.
त्याला आम्ही सगळ्या गोष्टी तपासल्या जातील. मनुस्मृती असेल तर ते अजिबात चालणार नाही आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तपासून देशामध्येही सत्तेचं परिवर्तन आहेच आणि त्याच्यामुळे मनुस्मृती या देशामध्ये कदापि चालू देणार नाही ही भूमिका congress पक्षाची आहे आणि त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी तपासून योग्य निर्णय congress पक्ष त्या ठिकाणी घेईल.
नाना पटोलेंचं एक रोज वेगळं काहीतरी त्यांना धक्कादायक काहीतरी आपण बातमी देतो अशा प्रकारचं स्टेटमेंट देण्याची सवय लागलेली. जेव्हा एखाद्या शाळेच्या धड्या अभ्यासक्रमामध्ये एखादा पाठ जेव्हा इन्सर्ट करायचा असतो त्यासाठी असलेल्या शिक्षण तज्ज्ञाची जी काही समिती असते त्यावर सर्व फेरविचार करूनच त्याला अंतिम स्वरूप देण्यात येतं. म्हणून निवडणुकीच्या तोंडावर किंवा इतर ठिकाणी चाललेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं मनुस्मृती, पुन्हा घटनेचं आता घटना हे लोक आता या घटनेचं पायमल्ली करणार आहेत, घटनेला आता हे घटनेचं चिरफाड करणार आहेत, असे जे काही स्टेटमेंट होते त्याला आता लोकांना ओळखलेलं आहे. म्हणून नाना पटोलेंनी आज जे स्टेटमेंट केलं त्याला कोणत्याही प्रकारचा बेस नाही.
माझ्या वाचण्यात आलं आज त्याच्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी आहेत, त्याच्यात मनुस्मृतीचाही उल्लेख आहे. याचा अर्थ या सरकारची राज्यकर्त्यांची मानसिकता काय हे स्पष्ट होतं. आणि या गोष्टीच्याबद्दल शैक्षणिक क्षेत्रातले जे जाणकार आहेत त्यांनी विचार करावा. यासंबंधीची आपली आग्रही भूमिका सरकारच्या समोर घेतलीच पाहिजे. जर नाही घेतली तर मग अनेक अशा संस्था आहेत प्रागतिक विचाराच्या, ते स्वस्थ बसणार नाही.
हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला भगवद्गीतेचे श्लोक शिकवलं जाणार. हां, इथे काही अन्य धार्मिक श्लोक शिकवण्याचा काय गरज नाही इथे. म्हणून अशा पद्धतीचे निर्णय अगर होत असतील तर भारताला हिंदू राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून हे फार भक्कम आणि महत्त्वाचं पाऊल आहे. त्याला स्वागतच करायला पाहिजे आणि जे जे विरोध करतात त्यांना पाकिस्तानवर टाकून दिलं पाहिजे. त्यांची आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये गरज नाही. तुम्हाला एवढंच अगर वाईट वाटत असेल तर पाकिस्तानमध्ये जावा आणि 5 वेळा बोंगे वाजवत बसा.
शालेय अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे त्याच्यात मनुस्मृती असल्याचं सांगताय. काँग्रेसकडून म्हणण्यात मनाचे श्लोक मनुस्मृती असण्याचं सांगण्यात येत आहे.
असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचं चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.